मस्त कळीदार, पांढरे शुभ्र आणि 2 दिवस जरी ठेवले ना तरी मऊ लुसलुशीत राहणारे हे Ukadiche Modak आपण तयार करतोय. जबरदस्त होतात आणि दिसतातही खूप छान. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. गणपती बाप्पा येणार तर Ukadiche Modak झालेच पाहिजे. बरं, मोदक करताना काय काय चुका होतात तेही आपण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी सारण करायला सुरुवात करूया. तर सारण करण्याकरता आधी 1 टेबलस्पून मी इथे घेते खसखस. ही खसखस छान भाजून घ्यायची. खसखस आहे ना अजिबात मोठ्या आचेवर भाजू नका, मध्यम आचेवर, नाहीतर ती करपते. आपलं मधुराज रेसिपीचं नवीन कोरं करकरीत प्रीमियम क्वालिटीचं स्टेनलेस स्टीलचं चॉपिंग बोर्ड आलेलं आहे. मध्यम आकाराचं आहे, वापरण्याकरता सोयीचं आहे, त्याचबरोबर स्टोअर करण्यासाठी सोयीचं आहे आणि पटकन क्लीन करण्यासाठी पण उत्तम आहे. पटकन ऑर्डर करा. चला, खसखस छान भाजून झाली, आता ही काढून बाजूला ठेवूया. चला, आता यामध्ये ना 1 टेबलस्पून साजूक तूप घालूयात. साजूक तूप गरम झालं की सुकामेवा, सुकामेवा नाही घातला तरी चालेल, पण जस्ट आणखी थोडा रिच करण्यासाठी सारण मी घालते. 2 टेबलस्पून ते हा सुकामेवा आहे. काजू आणि बदामाचे तुकडे. काजू बदाम हलके बदामी रंगावर तळून झाले, मस्त रंग आलाय. आता यामध्ये 2 कप ओल्या नारळाचा खव घालते, मिसळून घेऊयात. हे सारण आहे ना एक 7-8 मिनिटं छान परतून घ्यायचं तुपावर मंद आचेवर. त्यामुळे काय होतं, यातला ओलसरपणा हलका कमी होतो आणि सारण आपलं फार पचपचीत होत नाही आणि चवदारही लागतं आणि टिकतंही खूप दिवस. चला, आता हे ओला नारळाचा खव एक 7-8 मिनिटं भाजून घेतला आणि बघा रंग अजिबात बदललेला नाही याचा, रंग आहे तसाच आहे पण हलकासा कोरडा कोरडा झाला आहे हा. आता या स्टेजला यामध्ये 1 कप गूळ घालूयात. बरं, हा मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आपलाच आहे. madhurajrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. आता गूळ खोबऱ्यासोबत छान जिरवून घ्यायचा. गूळ घातल्यावर एक 7-8 मिनिटच हे परतून घेतलंय. आता इथे आणखी एक महत्त्वाची टीप आहे, गूळ घातल्यावर खूप नका शिजवू. गूळ विरघळला की आणखी एक 4-5 मिनिटं. काय होतं ना, जितकं तुम्ही हे शिजवत राहाल तितकं गुळाचा पाक होतो, तो कडक होतो आणि सारण मग फार असं रसरशीत नाही राहत, सुकं सुकं होतं. ते टाळण्याकरता 7-8 मिनिटं अगदी पुरेशी आहे. गॅस बंद करून वेलची पूड अर्धा चमचा, अगदी पाव चमचा जायफळ. गुळाचा पदार्थ आहे, जायफळ गेलंच पाहिजे. आहा, बहारदार स्वाद येतो जायफळाचा. चिमूटभर मीठ पण घालू शकता. आणि खसखस, खसखस अशी वरण घातली ना की त्याचा पोत किंवा ते टेक्स्चर आहे ते छान उठून येतं. आता हे सगळं मिसळूयात आणि हे सारण पूर्ण थंड करून घ्यायचं. चला आता उकड काढूयात. तर उकड काढण्याकरता सगळ्यात आधी 1 कप पाणी घ्यायचं आणि यामध्ये अर्धा कप दूध घालूयात. प्रमाण अगदी गरजेचं आहे, त्यामुळे 1.5 कप मी इथे पिठी वापरते, तर 1.5 कप इथे 1 कप पाणी आणि अर्धा कप दूध. दुधामुळे काय होतं, उकडला पांढरा शुभ्र रंग यायला मदत होते. उकड आपली छान अलवार राहते, मौसूद राहते आणि दिवसभर किंवा 2 दिवस ठेवली तरी खराब नाही होत. आता यामध्ये साजूक तूप तुम्ही घालू शकता, पण मी 1 चमचाभर तेल घालते. तेल का, उकडीच्या जी पारी असते त्याला चकाकी यायला मदत होते म्हणून तेल. आता पुढची आणि अगदी महत्त्वाची टीप आहे की तांदूळाची पिठी बनवायची कशी. सुवासिक तांदूळ घ्या. मी इथे आंबेमोहोर हायली रेकमेंड करते. आंबेमोहोर नसेल तर दुसरा इतर तांदूळ घ्या, पण तो सुवासिक असावा. स्वच्छ धुवायचा तांदूळ, रात्रभर सुकवून घ्यायचा, फॅनच्या हवेखाली, उन्हात ठेवू नका. आणि मग गिरणीमध्ये दळण्यापूर्वी त्यामध्ये 1 चमचाभर साबुदाणा घाला, मोठा चमचाभर तरी किंवा एक छोटी वाटी. साबुदाण्यामुळे काय होतं ना, त्याला मऊपणा येतो, पांढरा शुभ्र होतो आणि किती वेळ जरी ठेवला तरी तो अलवारच राहतो आणि कापसासारखा मऊ राहतो. चला आता याला उकळी आली. आता गॅस अगदी मंद आचेवर करते आणि यामध्ये लगोलग तांदूळाची पिठी घालायची, 1.5 कपच, आणि यावर थोडंसं मीठ, म्हणजे पिठीला चव छान येईल. आता हे पटकन मिसळून घ्यायचं. चला पिठी मिसळून झाली की झाकण ठेवायचं. तर गॅस सुरू ठेवायची गरज नाही आहे, गॅस लगोलग बंद करायचा. 5 मिनिटं फक्त हे गरम तव्यामध्ये मुरण्याकरता ठेवूयात. बरोबर 5 मिनिटं झालेत, बंद गॅस करून उकड मुरण्याकरता ठेवली होती. आता ही पूर्ण काढायची. आता उकड डिशमध्ये काढून झाली की एकतर हाताने मळू शकता, पण ती गरम असते, गरम गरमच मळायची. सो मी इथे असं एखादं तांब्या घेते, त्याला खाली थोडं तेल लावलंय आणि याने हे मळायला अगदी सोपं पडतं. हे बघा, ही एकसंध करून घ्यायची लगोलग, आणि हे प्रोसेस गरम गरम असतानाच करा. हे पीठ चिकटलेलं असं काढायचं आणि पुन्हा मळायला घ्यायची. हे काम आहे ना असं बसून फतकल मांडून निगुतीने करण्याचं आहे. चला आता उकड आपली तयार आहे. हे बघा सुबक झाली उकड. आता काय करूयात, आता यातून अशी पिठी घ्यायची किंवा गोळा घ्यायचा आणि जरी उकड मळली तरी हा गोळा देखील असा एकजीव करून घ्यायचा. ही आणखी एक महत्त्वाची टीप आहे, नाहीतर मग वळताना त्याला भेगा पडतात. हे बघा, हे असं हातात पण तुम्ही करू शकता. जितकं शक्य असेल तितकं त्याला प्रेमाने थोडा जोर देऊन पण गुळगुळीत करून घ्यायचं. हे बघा, हे अगदी गरजेचं आहे. आता हे झालं की मध्यभागी एक दाब द्यायचा, म्हणजे याची वाटी तयार होते. हे बघा, आणि हे असं फिरवत घ्यायचं, म्हणजे आपल्याला अशी खोलगट वाटी तयार करायची आणि पारी जितकी शक्य असेल तितकी पातळ करायची. चला, आता ही सुबक अशी आपली पारी करून तयार आहे. बघा, छान अशी वरपर्यंत पातळ आणि एकसारखी पातळ झाली आहे. याच्या वरच्या कडा आहेत ना, कळी पाडण्यापूर्वी छान अशा दाबून घ्यायच्या. हे बघा, आता कळीदार मोदक करण्याकरता असा मोदक दुमडून घ्यायचा, याची पारी आणि ही खालपर्यंत दुमडायची आणि शक्यतो जितकं जवळजवळ असेल तितकं जवळजवळ दुमडून घ्यायचं. खालपर्यंत दुमडा म्हणजे मग कळ्या छान टिकतात, सुटतही नाही आणि मोदक छान कळीदार होतो. हे बघा, भरपूर कळ्या पाडून झाल्या. आता हे सारण जे आपण तयार करून घेतलंय हे असं मधोमध घालून घ्यायचं आणि हे मोदक छान असे एकसारखे करून बंद करून घ्यायचे. हे बघा, एका दिशेलाच फिरवा म्हणजे मग त्याला कळ्या मोडत नाही आणि छान कळीदार मोदक तयार होतात. हे बघा, वा वा वा. आणि हे जास्तीचं पीठ आहे हे काढायचं, याला थोडंसं वरपर्यंत करून घ्यायचं. क्या बात है. आणि या कळ्या तुम्हाला वाटलं तर थोड्या उकळून घ्यायच्या. सूर्यनारायणाने देखील मोदक अप्रूव्ह केलेला आहे बघा. कळ्या पाडेवतोवर छान सूर्यनारायणाने दर्शन दिले. वा वा वा, काय मस्त दिसतोय मोदक. पिठीचं प्रकरण आणि सारणाचं प्रकरण जुळून आलं की मोदकही मस्त जुळून येतो. चला तर मग सगळे मोदक इथे तयार आहे. या प्रमाणामध्ये 13 मोठे गुबगुबीत कळीदार मोदक व्यवस्थित तयार होतात. आता मोदक वाफवायचे कसे तुम्हाला सांगते. स्टीमरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता इथे प्लेट घेतली, त्यावर केळीचं पान घातलंय. केळीचं पानाऐवजी सुती कापड जरी घेतलं तरी काही हरकत नाही. एक एक मोदक घ्यायचा, त्याचा जो बेस आहे तो पाण्यामध्ये हलकासा डीप करायचा, बुडवायचा आणि मग तो केळीच्या पानावर ठेवायचा. आता पाण्यामध्ये बुडवणं ही अगदी महत्त्वाची टीप आहे. का? त्यामुळे काय होतं, एकतर मोदक चिकटत नाही, दुसरी गोष्ट मोदक कितीही वेळ जरी ठेवला तरी त्याला तडा जात नाही आणि मऊ लुसलुशीत आणि रसरशीत राहतो. त्यानंतर अर्थातच ते छान आणखी देखणे दिसावे, सुबक व्हावे याकरता प्रत्येक मोदकवर थोड्या थोड्या केशरच्या काड्या लावलेल्या आहेत. केशरचा रंग मोदक वाफवत असताना इतका कमालीचा उतरतो ना, खूप अफलातून दिसतं, म्हणून ते घातलेलं आहे. चला आता हे आपलं सगळं तयार आहे. पाणी छान उकळतंय बघा, खाली उकळी फुटली आहे. आता ही डिश घ्यायची, यावर ठेवायची, झाकण लावायचं. पुढची पण खूप महत्त्वाची टीप, मध्यम आचेवर Ukadiche Modak वाफवून घ्यायचे. उकड काढली आहे त्यामुळे तांदूळाचं पिठी छान शिजली आहे, फक्त ती आणखी त्याला तुकतुकी व्हावी आणि छान मऊ व्हावी याकरता ती वाफवत आहोत. 8 ते 10 मिनिटं मध्यम आचेवर पुरेसे होतात. 15 मिनिटं 20 मिनिटं अजिबात करू नका. घड्याळाचा काटा लावा, 8 ते 10 मिनिट परफेक्ट आहे. का कारण सांगते, तुम्ही जर जितकं जास्त वेळ शिजवाल ना तितकं ती तांदूळाची पिठी वातूड होत जाते, त्यातलं पाणी बाहेर येतं आणि थंड झाली की वातूड होतं. ती अशीच मऊ लुसलुशीत राहावी असं तुम्हाला वाटत असेल, 8-10 मिनिटं खूप आहे. चला इथे बरोबर 8 मिनिटं मध्यम आचेवर मी हे वाफवून घेतले. गॅस बंद करते. आहाहाहा, काय दिसतायत कमाल, मस्त चकाकी आली आहे, मस्त वाफवले गेलेत आणि केशरचा तर रंग इतका कमाल उतरलाय. वा वा वा. खायचे कसे सांगायची गरज आहे का? गरमागरम वाफाळता असा हा मोदक, साजूक तुपाची धार आणि मस्त असा आस्वाद घ्यायचा. हे मोदक रूम टेम्परेचरवर देखील 2 दिवस छान टिकतात, अजिबात वातड होत नाही आणि असेच मऊ लुसलुशीत राहतात. सबस्क्राईब केलं की नाही? पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.